नमस्कार, मी संपत जाधव, पाबळहून बिलॉंग करतो. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड यामध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो. तर आज मी चऱ्होली या गावी आलेलो आहे. माझे वर्गमित्र श्री विठ्ठल गोरे, तर त्यांना मी काही दिवसापूर्वी आपलं रियांश अमृत ज्यूस दिलं होतं आणि त्यांना आजार काय होता आणि किती दिवसात त्यांना रिझल्ट आला, ते त्यांच्याच मुखातून ऐका. सरजी, सांगा तुम्ही.
नमस्कार, मी विठ्ठल गोरे, चऱ्होली. मला संधिवाताचा त्रास होता, त्याच्यानंतर ॲसिडिटीचा त्रास होता, हातापायाला सूज यायची. तर मी यापूर्वी ॲलोपॅथीचे 2-3 डॉक्टर चेंज केलेले आहेत आणि ॲसिडिटीसाठी जवळजवळ 25-30 हजार, त्याच्यानंतर संधिवातासाठी 25-30 हजार, म्हणजे माझे 50 ते 60 हजार रुपये मी ह्या दोन्ही आजारासाठी घालवलेले आहेत. पण योगायोगाने माझे मित्र, वर्गमित्र संपत जाधव सर हे मला भेटले आणि त्यांनी मला अमृत ज्यूसबद्दल सखोल माहिती सांगितली आणि अमृत ज्यूस कसं कार्य करतं आणि त्याचा रिझल्ट कसा आहे हे मला त्यांनी चांगल्या पद्धतीने पटवून दिलं. मग मी 2 महिन्यापूर्वी अमृत ज्यूस चालू केला. अमृत ज्यूसची पहिली बॉटल संपल्याबरोबर मला ॲसिडिटीचा त्रास थांबलेला आहे. दुसऱ्या बॉटलमध्ये माझ्या पायाचा जो संधिवाताचा त्रास होता, पायाला सूज यायची, तर तीसुद्धा थांबलेली आहे. मला बसताना उठताना त्रास व्हायचा, वॉशरूमला गेलं तिथंसुद्धा मला बसता येत नव्हतं, खूपच त्रास व्हायचा. पण ह्या अमृत ज्यूसमुळं मला मांडी घालून व्यवस्थित बसता येतं आहे, उठता येतं आहे, वॉशरूमला पण काही प्रॉब्लेम नाही आणि माझे ॲसिडिटीमुळं जे डोकं दुखायचं ते पण थांबलेलं आहे. मग माझा रिझल्ट बघितल्यानंतर मी माझ्या मुलाला मायग्रेनसाठी अमृत ज्यूस चालू केला. तर अमृत ज्यूसपूर्वी त्यालासुद्धा ॲलोपॅथीचे 2-3 डॉक्टर चेंज केले आणि त्याला तर जवळजवळ 50च्या पुढेच खर्च आलेला आहे, 50,000च्या पुढे साध्या मायग्रेनसाठी. आणि त्याला भरपूर तपासण्या करायला लावल्या आणि डॉक्टरांनी सांगितलं की त्याला MRI करावं लागेल, सोनोग्राफी करावं लागेल, अनेक प्रकार सांगितले. पण ह्या एका बॉटलमध्येच त्याचं डोकेदुखी थांबलेली आहे. एवढा भारी रिझल्ट ह्या अमृत ज्यूसमुळे आलेला आहे. आणि त्यानंतर माझ्या मिसेसला पांढऱ्या डागावरती आम्ही आत्ता 15 दिवसापूर्वीच अमृत ज्यूस चालू केलेला आहे आणि तिचे पांढरे डाग आता त्या जागेवरती तिला तिथं खाज सुटते. म्हणजे आयुर्वेदामध्ये सांगितल्याप्रमाणे की जर तुमची जखम बरी होणार असेल, कुठलीही जखम बरी होणार असेल तर तिथं खाज सुटते. तर हे त्याचं रिझल्ट आहे. अमृत ज्यूसमुळं तिचे पांढरे डाग 100% बरे होणार हे मला खात्री आहे. आणि मी आभारी आहे संपत सरांचा की त्यांनी मला हे अमृत ज्यूस दिलं आणि त्याच्यामुळे आमच्या घरामध्ये, आमच्या फॅमिलीमध्ये तिघांचेही आजार आता पूर्ण बरे होणार आहे. आणि हेच कार्य मी भारतभर पोहोचवण्याचं काम करणार आहे. आणि जे काही आजारी लोक आहेत त्यांची सेवा करण्याची मला त्यांनी मला संधी, संपत सरांनी जी संधी दिलेली आहे त्याचं मी नक्की सोनं करणार. आणि इथून पुढे संपत सर बोलतील.
पहा मित्रांनो, आपलं रियांश अमृत ज्यूस की किती अनेक एक पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापासून आजार कोणताही कोणताही दुर्धर आजार असो, तर सरांना असा एक छानसा रिझल्ट आला. आणि सर आपल्याबरोबर एक नाही का लोकांची सेवा करायची त्यांनी एक ध्यास घेतलेला आहे. तर सरजी, तुम्ही लोकांना काय सांगाल, काय सजेस्ट करताल या अमृत ज्यूसबद्दल, की लोकांनी घ्यावं की नाही घ्यावं?
अमृत ज्यूस सर्वांनीच घ्यायला पाहिजे. आणि अमृत ज्यूस हे औषध नाही, हे सप्लिमेंट आहे. आणि याचा रिझल्ट तुम्हाला 100% येणारच आणि हे सर्वांनी घ्यावं ही मी प्रेक्षकांना विनंती करत आहे.
हर हर रियांश, हर हर रियांश.
घर घर रियांश, घर घर रियांश.